घरघंटीचं पीठ जाड येतं असा प्रॉब्लेम येतो काही वेळा. तर ही बघा, चाळण जर नीट बसली नाही तर ते पीठ जाड येतं. आता ही खालची चंद्रकोर ही मशीनची आणि चाळणीची चंद्रकोर ह्याच्यामध्ये जर गॅप तयार झाला असा तर तिथनं भरड खाली जाते. त्यामुळे पीठ जाड येणं हा काही मशीनचा प्रॉब्लेम नाही आहे. मशीनचं काम आहे धान्य खाली सोडणं आणि दळणं. पीठ जाड येणं हा प्रॉब्लेम पूर्णतः चाळणीचा आहे. चांगली जर चाळण असेल तर अशी तंतोतंत बसली पाहिजे. चेंबरची चंद्रकोर आणि चाळणीची चंद्रकोर ही अशी तंतोतंत जर बसली तर इथे कुठेही गॅप तुम्हाला दिसत नाहीये. म्हणजे मगाशी जी चाळण बसवली होती त्याच्यामध्ये गॅप राहत होता या पद्धतीने, या पद्धतीने बसत होत, गॅप राहत होता, त्यामुळे तिथनं भरड खाली जात होती. चाळण खराब होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी ह्याच्या संदर्भात एक पोस्टर आम्ही आमच्या शॉपमध्ये लावलेलं आहे, ते तुम्ही इथं बघू शकता. हे तुम्ही इथं पॉज करून वाचू देखील शकता. मी काही सेकंद इथे होल्ड देखील करतोय हा व्हिडिओ. आणि तोपर्यंत जी चाळण बसत नव्हती ती लाकडी हातोडीने ठोकून आमचे मेकॅनिक बसवून दाखवतायत. पण हा प्रयोग तुम्ही घरी करू शकत नाही. चाळणीचे पैसे वाचवायला जाल आणि चेंबर खराब करून ठेवाल. आणि कुठलाही प्रयोग केलातच तर थ्री पिन टॉप काढून इलेक्ट्रिक सप्लाय बंद करून करायचा आहे. चाळणीचे पैसे वाचवायच्या नादात काहीतरी होतं नव्हतं व्हायला नको. आता टेक्निशियन जर तज्ज्ञ असेल आणि एखादा रिकामा चेंबर आपल्याकडे असेल त्याच डायमेन्शनचा, तर थोडासा बेंड आला आलेला असेल तर तो घालवता येतो. पण ही विनंती आहे की ग्राहकांनी हे प्रयोग स्वतः घरी करू नयेत शक्यतो, कारण चाळण वाचवायच्या नादात चेंबरला डॅमेज होणं, बीटरला डॅमेज होणं हा प्रकार होऊ शकतो. याच्यासाठी तज्ज्ञ टेक्निशियनचीच आवश्यकता आहे. आता मी तुम्हाला हा गॅप गेलेला पुन्हा दाखवतोय. ही तंतोतंत बसलेली आहे. आता मगाशी जो गॅप होता तो याच्यातनं गेलेला आहे, म्हणजे भरड खाली जायचा काही विषय येत नाही. घरघंटी या आपल्याकडे विविध प्रकारच्या घरघंटी विक्रीसाठी देखील उपलब्ध आहेत. लांजा, रत्नागिरी, राजापूर आणि संगमेश्वर तालुक्याचा काही भाग इथे आम्ही विक्री करतो. ह्याच्यासाठी देखील आम्ही वेगळा व्हिडिओ यापूर्वी केलेला आहे, पण आजचा व्हिडिओ खास करून पीठ जाड येतं या तक्रारीसाठी आहे. मशीनमध्ये कुठलाही दोष नसला व चाळण बेंड झाली असेल तर पीठ जाड येणार, कारण त्या गॅपमधनं भरड खाली जाऊ शकते. धन्यवाद.